मग प्लास्टिकची पिशवी घेतली, डोक्यात घातली आणि आता चालू पळत पळत घरी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज आपण शेताकडे आलो आहे. आपलं वावर मागं हे पेरणीची तयारी झाली आपली. तर इथं बांधावरच आपल्याला आहे ना गोमेटीचा वेल दिसलाय, रानभाजी गोमेठी. तर ही काय भाजी असते हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला गोमेटीचा वेल दाखवतो मी. बघा, आपल्या पाठीमागे इथं तोरणीच्या झाडावर गोमेटीचा वेल आहे बघा, हा पाठीमागं. तर मित्रांनो, समोर तुम्ही जो पाहताय हा एक गोमेटीचा वेल आहे. पहा, भरपूर सारी फुलं आणि कळे आलेले आहेत. हा वेलवर्गीय प्रकारातली आपली <clears throat> रानभाजी आहे मित्रांनो. त्याची फळं जे असतात ते त्यांना गोमेटी असे बोलले जातात मित्रांनो. ते फळांची आपण भाजी करणार आहे मस्तपैकी. कारला या प्रकारातलंच तसाच वेल असतो मित्रांनो. करटोली करटोली असेल, कंटोली करटोली त्यांच्यासारखाच वेल आहे आणि भरपूर असा पसरलेला आहे. <clears throat> आणि त्याच्यावरती तुम्ही जर बघाल तर मोठमोठे असे गोमिटे लागलेले आहेत, भरपूरच गोमेटे आहेत. बघू आपल्याला किती भेटतात आज आणि त्याची आपण मस्तपैकी रानभाजी गोमेठी बनवणार आहे मित्रांनो. तर बघा, अशी ही पानं आणि हे गोमेटे लागलेत आणि छानपैकी असे हे गोमेटे तोडून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, काही खराब झालेले आहेत <clears throat> आणि मस्तपैकी अशी गोमेटी मोठ्या आकाराच्या झालेल्या आहेत, ते तोडून घेऊ आपण. काही काही छोट्या आहेत, ते आपल्याला पुढच्या वेळेस आपल्याला भाजीला तोडता येतील. <clears throat> तर आपण भाजी तोडत असताना मित्रांनो अचानक भरपूर सारा काळा ढग झाले आणि पाऊस गळू लागला आहे. बघा, भरपूर पाऊस येईल अशी वाटते आपल्याला, त्यामुळे आपण लगेच झापाकडे पळत सुटलोय. हे बघा, एकदम काळं काळं आभाळ झालं होतं आणि पावसाच्या हलक्याशा सरी कोसळू लागल्यात मित्रांनो. त्याच्यामुळं आपण लगेच पळत चाललो आहे झापाकडे. हे बघा, थोडं थोडं लगेच पाणी गळतंय, आपण वल्ला पण झालो मित्रांनो. तर फायनली आपण झापामध्ये आलो होतो मित्रांनो. इतका जोराचा पाऊस आला होता, भरपूर काळं काळं आभाळ झाल्यामुळं भरपूर जोराचा पाऊस आला होता. बघा, एकदम जोराचा पाऊस चालू आहे बाहेर आणि आपण इथं चुलत्याचं जे झाप आहे त्या झापामध्ये लपायला आलो आहे. आणि बाहेर पाहू शकता तुम्ही, भरपूरच म्हणजे एकदम जोराचा पाणी आणि एकदम सगळीकडे पाणी पाणीच करून टाकले असं मित्रांनो. हा अवकाळी पाऊस आहे ना खूप बेकार मित्रांनो. खूप पाऊस झाला आहे, महिना झाला पाऊस पडत होता, अजूनही पाऊस पडतोय. भरपूर सारा पाऊस आला होता. इकडे बघा तुम्ही, आपलं शेत आहे ना पूर्ण भिजून गेलेले आहे. वरती अजून काळं ढग आहेत. भरपूर सारं पाणीच पाणी झालं वावरामध्ये, पूर्ण वावर पाणी. इकडं लाकडं भरायची बाकी आहेत, तरी अजून पाणी पडतंय मित्रांनो. भरपूर सारं पाणीच पाणी झालं आहे आपल्या शेतामध्ये.
आणि केवढं मोठमोठे पावसाचे थेंब तिथं तुम्हाला दिसत असेल मित्रांनो.
बराच वेळ झापामध्ये होतो, पाऊस काही उघडत नव्हता. हे बघा, हा उन्हाळा बस पावसाळा चालू आहे. हा महिना मे महिन्यात ऊन पडणार, भरपूर ऊन असते, गरमी भरपूर असते, परंतु यावर्षी भरपूर पाऊस आहे. पाऊस उघडत नव्हता, मग प्लॅस्टिकची पिशवी घेतली, डोक्यात घातली आणि आता चालू पळत पळत घरी. असा हा पावसाळा मित्रांनो. नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असेल, तुमच्याकडे पण पाऊस असेल. पहिल्यांदाच असा पाऊस पडतो आपण. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा. Bye bye.
मस्तपैकी आपल्याला अशा गोमेटे भेटल्या बघा, भरपूर साऱ्या गोमेटे भेटलेल्या बघा. तर यांची भन्नाट अशी मस्तपैकी आपण भाजी बनवणार आहे. चला मित्रांनो, रानभाजी ही गोमेठी कशी बनवतात ते नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली भन्नाट अशी रेसिपी बघा. चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आपण भाजीसाठी लागणारा मस्तपैकी कांदा चिरून घेतला एकदम बारीक. तर आता आपल्याला जी गोमेटी आणली आपण एकदम बारीक अशी भेंडीसारखी कापून घ्यायची. इकडे कापलेली आहे. आणि फायनली एकदम बारीक आकारात आपण ह्या गोमेटी रानभाजी कापायला घेतली. एकदम आपली कारल्यासारखी म्हणू शकतो आपण. करटोली बघितली असतील तुम्ही, त्याच्यासारखी त्याच्याच प्रकारातली ही रानभाजी आहे मित्रांनो. एकदम अशी बारीक बारीक कापून घेणार आपण, भेंडीसारखी एकदम भाजी बनवणार मस्तपैकी मित्रांनो. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशी पटपट पटपट अशी रानभाजी कापून घेतली मित्रांनो. काही भाजीमध्ये आळ्या असले ते खराब साईडला काढली आणि मस्तपैकी चांगली चांगली भाजी आपण मस्तपैकी पटपट अशी कापून घेतली मित्रांनो. हे बघा, भरपूर सारी भाजी आपली कापून झालेली आहे. हे बघा तुम्ही कापलेली भाजी बघा, एकदम झटपट अशी कापायचं काम चालू होतं आपलं. आणि भरपूर सारी भाजी आपल्याला ही तयार झालेली आहे आपली. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर भाजी आहे बघा, बघू शकता. आणि एकीकडे मस्तपैकी आपला कांदा पण तयार होता मित्रांनो, कापून मस्तपैकी बारीक चिरून आपण कांदा घेतला होता. आणि चुलीवर मस्तपैकी कढई ठेवली होती, मस्तपैकी खालून जाळ केला होता आपण. बघा मस्तपैकी कढई तापून देऊ, त्याच्यामध्ये मस्तपैकी आपला आता कांदा घालूयात. जो आपण कांदा एकदम बारीक चिरला होता अश्विनीने, अश्विनी कांदा कढईमध्ये टाकू राहिले. कांदा एकदम आता आपण परतून घेणार आहे मस्तपैकी. आणि आपण मस्तपैकी भेंडीची भाजी बनवतो, कारल्याची बनवतो, सुकी कारल्याची चिरून, तशाच पद्धतीने या गोमेठीची पण आपण भाजी बनवतो मित्रांनो. साधी सोपी अशी रानभाजीची रेसिपी असते मित्रांनो. त्याच्यामध्ये कोणते आपण जास्त काही मसाले टाकायची गरजही पडत नाही आपल्याला, त्यानेच आपली ही रानभाजी खूप चवदार होते मित्रांनो.
आम्ही जेव्हा छोटे छोटे होतो तेव्हा वडील आपली खूप अशी गोमेटी आणायचे, तेव्हा आई ही भाजी बनवायची, आम्ही खूप खायचो मित्रांनो आवडीने. आता पण आपल्या शेतामध्ये आहेत ते आपण घेऊन येतो. पण दरवर्षी आपल्याला ह्या रानभाजी गोमेठी खायला भेटत असते. तर चला तेल टाकले, कांदा मस्तपैकी तांबूस कलरचा झाला होता, त्याच्यामध्ये मस्तपैकी तेल टाकून आता परतवून घ्यायचं काम चालू आहे. एकदम कांदा एकदम परतवून एकदम भारी असा वास सुटलाय, मस्तपैकी कढई तापलेली मित्रांनो. तर चला त्याच्यामध्ये आपल्याला आपले जे साधे मसाले आहेत, आपले हळद असेल, मिरची असेल, मीठ असेल, हे आपले साधे सिंपल मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला. हे बघा कांद्याचा मस्त ब्राऊन कलर आलाय. थोडासा जिरा टाकूया मित्रांनो त्याच्यात, थोडीशी वेगळी अशी चव आपल्या भाजीला. आणि तो पण मस्त एकजीव करून घेऊ आपण कांद्यामध्ये, कांदा आणि तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये मित्रांनो आपला एकदम गावठी गावाकडचा जंगलातून आणलेला आपण कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता म्हटला का एकदम भाजी असेल, डाळ असेल, त्याच्यामध्ये वेगळीच त्याची भूमिका असते मित्रांनो. गावाकडच्या कढीपत्त्याला वास पण खूप भारी छान असतो मित्रांनो. तर चला कढीपत्ता पण त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतला. आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकून घेऊ परतवण्यासाठी. हे बघा हळद टाकायचं काम चालू आहे. हे बघा हळद टाकली. तर हळद आपण टाकलेली मस्तपैकी, त्याच्यामध्ये तिखट मिरची टाकू आणि आपली तरीची मिरची थोडीशी टाकली आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊ मित्रांनो. अशा पद्धतीने आपली मस्तपैकी रानभाजी गोमेठी साध्या आणि सोप्या रेसिपीमध्ये आपलं बनवायची मित्रांनो. तुम्हाला गोमेठी जास्त करून सह्याद्रीमध्ये फिरताना दिसेल मित्रांनो. तर नक्की मित्रांनो भेटली तर अवश्य आणा आणि आपण जशा पद्धतीने बनवली तशी बनवून खा मित्रांनो. खूप भारी अशी रानभाजी असते मित्रांनो. आणि जंगलातील तुम्ही जर म्हटलं तर सर्वच आयुर्वेदिक रानभाज्या असतात मित्रांनो, त्याच्यामुळं एकदा ते आवश्यक खा. तर थोडासा मसाला शिजण्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं आपण आणि मस्तपैकी जरा मसाले परतून मस्तपैकी तेल सुटत नाही मसाल्यानं तोपर्यंत आपण मस्तपैकी ह्या गोमेठ आहेत ना धुवून घेऊयात मित्रांनो. हे बघा धुवायचं काम चाललंय आणि आता मग त्या धुवून आहे ना आपण ह्या मसाल्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि मस्तपैकी ह्या परतवून घेऊयात मित्रांनो. अशीपैकी आपली झकास अशी रेसिपी तयार होणार आहे मित्रांनो थोड्याच वेळात. ह्या गोमेठ्या आणि आपण त्याच्यामध्ये ॲड केल्यात, तर मस्तपैकी परतवून घ्यायचं काम चाललं आहे. ते बघा एक जीव असं मसाले सगळीकडे भिनतील, सगळ्या भेंड्यांना मसाले लागतील गोमेठ्यांना.
मस्तपैकी आपलं असं हे गोमेठी रानभाजी तयार आहे. आता त्याला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आपण त्याच्यामध्ये आणि थोड्या वेळासाठी आपण त्याला झाकणाने झाकून ठेवणार आहे. त्यानंतर लगेचच आपली रानभाजी तयार होणार आहे. बघा, मस्तपैकी जाळ केला आहे खालून आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवू आपण. तर चला मित्रांनो, 5-10 मिनटं झाकण ठेवल्यानंतर मस्तपैकी आपली रानभाजी तयार झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी उकळी आलेली. जर तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर तुम्ही सुकी बनवू शकता. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा पण धरू शकता. आपल्याला थोडीशी सुकीच बनवायची. हे बघा, थोड्या वेळ अजून आटवून दिली आपण आणि मस्तपैकी अशी आपली रानभाजी तयार आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एकदम सुकी अशी रानभाजी एकदम भारी कुरकुरीत झाली मित्रांनो. तर चला आपण ताटामध्ये घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला रानभाजीचा, ही रानभाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही मित्रांनो नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. बघा, मस्त तांदळाची भाकरी आणि आपली ही रानभाजी गोमेठी. तर खाऊन बघूयात मित्रांनो कशी काय चव झाली. एकदम नक्कीच झकास अशी रानभाजी तयार झाली असेल आपली. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.